नमस्कार, जय महाराष्ट्र. आता मोर्चा करून वैभववाडी तालुक्यामध्ये आम्ही सगळे वाघ होतो, वाघ वैभववाडी तालुक्यामध्ये फक्त जे होते मोर्चेकरी फक्त वाघ होते. फक्त मुंबईवरनं आल्यानंतर इथे सगळं मीडियामध्ये आतापर्यंत बघत होतो, म्हणजे स्वतः प्रत्यक्षात उपस्थित राहून हे सगळं बघायचं होतं. तर हा समोरचा घाट आहे ना, या घाटातला हा पूर्ण पट्टा आणि हा डोंगर बघा. हा एक डोंगर नाही घातला, अजून वरती डोंगर, एक 100 मीटरचं अंतर आहे ना, 100 मीटरचा अजून डोंगर तुटला आहे. दुसरी गोष्ट, आमची पण हिंमत नाही बघा, कारण का हे सगळं कधी पण खाली येऊ शकतं, तरी आम्ही रिस्क घेऊन इथपर्यंत पोहोचलो. आणि एक सांगतो तुम्हाला, प्रत्येक भिंत खास करून, कारण का एवढं रिपोर्टिंग करण्यासाठी पण धोकादायक आहे सगळं. या सगळ्या भिंती, या सगळ्या हे बघा, या भिंती जेवढ्या आहेत त्या भिंती ज्या आहेत, एक मिनिट रुपेश, ह्या ज्या सगळ्या भिंती आहेत त्यातली एकही भिंत सुरक्षित नाही. रुपेश इकडे दाखव. काय बोलतोय मी, ह्या भिंती जेवढ्या आहेत एकही भिंत सुरक्षित नाहीये. आणि ते जे काम केलंय, आम्ही काय NHAI कडे बघतो, NHAI स्वतः बांधकाम करते काही महत्वाच्या कामामध्ये. ब्रिज म्हणजे पूल, आम्ही हा मुलगा वरती बघतोय कारण का एवढं रिस्की आहे, वादळ वारा सगळं पाऊस इथे आहे. ब्रिज, पूल आणि बोगदा हे बांधकाम चांगलं झालं पाहिजे. वरचा भाग पूर्ण, हा पूर्ण आयुष्यभर धोकादायक आहे, आयुष्यभर. लक्षात ठेवा, NHAI स्वतः बांधकाम करते, त्या पद्धतीने बांधकाम झालं पाहिजे. NHAIचं बांधकाम स्ट्रॉंग असतं, जसं रेल्वे प्राधिकरण करतं ना, रुपये समोरच दाखवता, फक्त रेल्वे प्राधिकरण करतं, रेल्वे कोणाला मोस्टली देत नाही कॉन्ट्रॅक्ट महत्वाच्या ठिकाणी, तसं याचं बांधकाम NHAI स्वतः स्वतः बांधकाम करते. हे सगळ्या भिंती बांधून घ्याव्या ह्या अपेक्षित आहेत. आणि हे सगळं जे तुटणार आहे ना भविष्यात, हा करूळ घाट कायमचा असुरक्षित आहे. म्हणून 100 वर्ष टिकणारा NHAIचा त्याचं बांधकाम झालं पाहिजे. तुम्हाला या छोट्या छोट्या भिंतीचे काही फोटो मी याच्यामध्ये ऍड करतो. छोट्या भिंती म्हणजे याचं बांधकामच चांगलं झालं पाहिजे होतं, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजे होत्या. असो, एकच आहे फक्त, आता आम्ही खाली खाली जाताना असताना काही रिपोर्टिंग करतो ना, ते थोडं थोडं फोटो टाकतो. आणि त्याप्रमाणे जय महाराष्ट्र. वळव ए जरा बाजूला राहा, थोडं बाजूला राहा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, मी जे बोलतोय मागाच्या व्हिडिओमध्ये तो बघा, ती भिंत आहे ना, त्या भिंतीचं जे काय पोकळपणा आहे ना, पोकळपणा, त्यामध्ये सगळं पाणी शिरतंय, प्रत्येक भिंतीमध्ये पाणी शिरतंय आणि सगळं खाली पडणार आहे. सेम वरती सुद्धा दाखव रुपेश, खालचा हा जो माझ्याकडे इकडे दाखव रुपेश, हे जे कटिंग आहेत ना इथून गटरचं, त्यामुळे खालचा जो पोखरण्याचं काम असतं ना, हे पूर्ण स्ट्रक्चरल ऑडिट प्रमाणे झालं पाहिजे होतं. आज एवढी वर्ष घाट इतका चांगला होता, इतका पॉवरफुल होता, हे सगळं सह्याद्रीचे डोंगर खाली आणण्याचं प्लॅनिंग ह्या कंत्राटदारांनी केलेलं आहे. आता तुम्हाला एकच सांगतो, अशा पद्धतीने हे बघा, हे दाखव रुपेश इकडे, रुपेश हे दाखव, ही भिंत आहे बघा, ही भिंत तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अंदाज दे. ही भिंत, अशा भिंती कमीत कमी स्वतः इथं आलोय, कमीत कमी 50-60 भिंती अशा स्वरूपाच्या कलांडलेत. हे बांधकाम दाखव रुपेश खाली, हे बांधकाम दिसायला सुंदर आहे पण काय कामाचं नाही. का? ह्याच्या खालचा भाग गेला ना निघून, संपला कारभार. म्हणून NHAI कडनं बांधकाम करून घ्यायचंय, हे लक्षात ठेवा. ओके, भेटू प्रत्येक गडकरी साहेब, कृपया विनंती आहे तुम्हाला, तुमचं एवढं नाव पूर्ण आमच्या जगभरात आहे. गडकरी साहेब, Amit Malkar तुमच्यापर्यंत पोहोचणार, छाती टोकून सांगतो, Amit Malkar तुमच्यापर्यंत पोहोचणार. का? तर हा घाट सुरक्षित झाला पाहिजे. गडकरी साहेब, तुमच्यावर Amit Malkar पोहोचतोय, येतो तुम्हाला भेटायला. मला तुमच्या समोर आंदोलन नाही करायचं, मी तुमचा चाहता वर्ग आहे, आयुष्यभर राहिला आतापर्यंत तुमच्यासाठी आजपर्यंत फेसबुकवरती बोललोय बऱ्याच वेळा. मला माझा करूळचा घाट आहे ना, त्याच लेवलला बांधला गेला पाहिजे. जे आम्हाला आज आम्ही मोर्चा काढला, वाघांचा मोर्चा काढला, वाघांचा, आज इथे मी उपस्थित राहून हे रिपोर्टिंग करतोय. असो, मी काय पत्रकार नाही, पण लक्षात ठेवा, या तालुका जिल्ह्याला सगळ्यात मोठं काम झालं पाहिजे हा करूळ घाट. लोणावळा खंडाळानंतर सर्वात रहदारीचा हा करूळ घाट आहे. खास करून रुपेश अजून थोडंसं दाखव आणि आपण इथे थांबू. बघा, सगळं बघून घ्या. हे सगळं रुपेश दाखवलास तू, सगळ्या ठिकाणी हे पोचलं पाहिजे, एवढीच विनंती. हे सगळं बांधकाम सुरक्षित झालंच पाहिजे, एवढी अपेक्षा. जय महाराष्ट्र. नमस्कार, जय महाराष्ट्र. हा तिसरा व्हिडिओ बनवतोय मी, तुम्हाला मागासपासून बोलतोय. हे बघा पूर्ण भिंत, रुपेश दाखव, इकडून बघा, इकडून बघा, पूर्ण खालून दाखव रुपेश, पूर्ण पाणी ना असं झिरपतं आतमध्ये, अशा पद्धतीने झिरपतं पाणी आणि ह्या सगळ्या भिंती अशा पद्धतीच्या आहेत. रुपेश तिकडे पूर्ण दाखव, एकही करूळ घाटातली भिंत सुरक्षित नाही. हे खास करून तुम्हाला दाखवत होतं की हे बांधकाम पहिलंच आहे, एक गाडी नाही झाली पास, एक गाडी पास नाही झाली, ही हालत बेकार आहे.
समजून जा प्रत्येकाने काय अवस्था आहे ती. सगळे पत्रकारांनी आजपर्यंत हे प्रकरण, रुपेश मला दाखव, पत्रकारांचे खरोखर आभार मानायचे. अगदी पूर्ण महाराष्ट्र गाजवून ठेवलात तुम्ही सगळे पत्रकार, सगळ्या पत्रकारांनी सगळं दाखवलात, म्हणून कुठेतरी आवाज या महाराष्ट्रामध्ये पोचलाय. आणि पहिल्यांदा तुमचे आभार सगळ्यांचे. आणि जे कोणी आवाज उचलतील, मला कोणावरती राजकीय टिप्पणी नाही करायची, जे कोणी चांगलं काम करून देतील आयुष्यभर विसरणार नाही. गडकरी साहेबांपर्यंत मी पोहोचतोच आहे. हा तिसरा व्हिडिओ म्हणून मी तुम्हाला दाखवतोय, सगळं हे असं आहे. आता मी इथे थांबतो. जय महाराष्ट्र.